Good evening. बघा, मुंबई विद्यापीठमध्ये दरवर्षी हा म्हणजे असेच प्रश्न विचारले जातात, ते तुम्हाला थोडक्यात सांगतो, कारण असे प्रश्न फक्त किंमत बदलते. समजा 3.2 आहे ते 3.4 येणार किंवा 3.5 येणार किंवा 4.8 येणार, अशी किंमत येते फक्त. तर बघा, प्रश्न असा आहे की 3.2 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढून वर्तुळावर पी बिंदू घेऊन स्पर्शिका काढा. स्पर्शिका म्हणजे काय, तर वर्तुळाला एकाच बिंदूमधून स्पर्श होऊन येणारी रेषा. असा प्रश्न दरवर्षी विचारला जातो. मग बघा, एकदम सिम्पलचं काय आहे की 3.2 सेंटीमीटर आपल्याला त्रिज्या घ्यायची. बघा, सेंटीमीटरमध्ये घेताना लक्षात ठेवायचं की बरेच मुलं काय करतात की या 1 पासून घेतात, तर आपल्याला कुठून घ्यायचं आहे, हा 0 दिसतोय बघा, या 0 पासून घ्यायचं आहे. आणि हा समजा 3 आहे, 3च्या पुढे किती रेषा घ्यायची आपल्याला 1 2. आलं लक्षात? कुठून घ्यायचं, 0 पासून घ्यायचं. समजा मी किती घेतलं आहे, 3.2 घेतलेले आहे. तुम्ही बरोबर पट्टीमध्ये आणि कंपासमध्ये घ्यायचे आहे. समजा 3.2 घेऊन मी काय केलेलं आहे, वर्तुळ काढलेलं आहे, हे काढलेलं आहे. आता जी त्रिज्या असणार आहे ती किती असणार आहे, ही जी त्रिज्या असणार आहे तुम्ही पट्टीने सरळ आखून घ्यायची. इथं नाव समजा मी दिलं आहे ओ आणि इथे दिलं आहे समजा पी. ह्याची लांबी आहे किती, तर 3.2 सेंटीमीटर. आता काय करायचं आपल्याला, स्पर्शिका काढायची कुठे आहे, तर पी बिंदूला. मग काय करायची, ही जी त्रिज्या आहे काय थोडीशी काय करायची पुढे वाढवून घ्यायची. ही त्रिज्या काय करायची, ती थोडीशी पुढे अशी वाढवून घ्यायची. वाढवली. आता काय करायचं बघा, हा जो पी बिंदू दिसतोय सगळ्यांना, हां, इथं ठेवायचं. इथं ठेवून काय करायचं, अशी थोडीशी मार्किंग करून घ्यायची. जेवढी या साईडने मार्किंग कराल तेवढीच काय आतल्या बाजूला सुद्धा मार्किंग करायची. आता बघा, तुम्हाला दिसतंय इथं क्रॉस दिसतंय आणि इथं क्रॉस दिसतंय. कुठं, ह्या साईडला क्रॉस दिसतंय आणि इथं क्रॉस दिसतंय. आता करायचे ह्या एवढी जी भाग आहे रेषाखंड, याचे दोन समान भाग करायचे. समान भाग करताना काय करायचे, अंदाजे सगळं आपलं समजा अर्ध असेल, अंदाज लगेच करताय की या रेषेचं दोन भाग करण्यासाठी अंदाजे अर्ध एवढं असू शकतं. मग काय करायचे, ही जी रेषा आहे किंवा जी आपण मार्किंग केली, इथं कंपासचे टोक ठेवायचे आणि पेन्सिल अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं घेतलं. आता बघा काय करायचं, ह्या साईडने मार्किंग करायची, तसेच न उचलता किंवा बदल न करता खालच्या बाजूने सुद्धा उचलायचे, मार्किंग करायचे. आता हे उचलायचं आणि ही बाग खून केली आपण आहे, इथं कंपासचे टोक ठेवायचे आणि पेन्सिलचे टोक काय करणार आहे, ह्या बाजूला येणार आहे. आता असं मार्किंग करायचं केलं, सेम खाली पण असं करून घ्यायचं. आता बघा तुम्हाला काय दिसेल, इथं क्रॉस दिसतंय म्हणजे मार्किंग दिसतंय, इथं पण दिसतंय. आता काय करायचं, हे जे आहे जे क्रॉस दिसतंय ते जोडून घ्यायचे. केलं, इथं बघा तुम्हाला परफेक्ट पी बिंदूला जोडलं जाईल. यालाच समजा तुम्ही नाव दिलं एल, ते एल ही काय झाली, ह्या वर्तुळाला काय झाली तर स्पर्शिका झाली. आणि मुंबई बोर्डामध्ये किंवा मुंबई विद्यापीठमध्ये दरवर्षी हा प्रश्न 2 मार्काला किंवा 3 मार्काला विचारला जातो. फक्त किंमत बदलणार, 3.2 घेतलं समजा मी तुम्हाला सांगितलं 3.4 येणार किंवा 4.8 येणार किंवा 3.9 येणार, असं काहीतरी किंमत बदलेल. नाही तर मुलं काय सांगतात, सरांनी जो प्रश्न सांगितला होता काय 3.2 सांगितलं होतं सरांनी आणि किंमत आली 3.6, फक्त किंमत बदलेल, फक्त तुम्ही इथे त्रिज्या वाढवायची. बघा एक दुसरा प्रश्न असतो, याच धड्यावरून एक दुसरा प्रश्न असतो. बघा प्रश्न काय आहे, 4.5 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढा, केंद्रबिंदूपासून 7 सेंटीमीटर दूर ए बिंदूला स्पर्शिका काढा. म्हणजेच काय आहे, 4.5 आपल्याला वर्तुळ त्रिज्या घेऊन वर्तुळ काढायचं आहे आणि केंद्रापासून अंतर किती घ्यायचं आहे लांब, 7 सेंटीमीटर, केंद्रापासून 7 सेंटीमीटर. प्रश्न समजून घ्या. आणि हा प्रश्न दरवर्षी विचारला जातो, किती तर 3 मार्काला हा प्रश्न येतो. बघा 4.5 सेंटीमीटरची त्रिज्या घेऊन आपल्याला वर्तुळ काढायची, मग तुम्हाला काढता येतं. बघा कसं करायचं, 0 पासून घ्यायचं 4 आणि मग 4 आणि 5च्या एक मध्यभाग रेषा मोठी दिसते, इथं परत घ्यायचं, कुठं इथं परत घ्यायचं. मी समजा काय घेतलं, हे 4.5चं काय घेतलं वर्तुळ, 4.5 सेंटीमीटरचं काय घेतलं वर्तुळ घेतलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित काढायचं, दहावीचं मुलं असल्यामुळं तुम्हाला सगळ्यांना समजेल व्यवस्थित. घेतलं, ह्याची जी त्रिज्या आहे ती किती आहे 4.5. जास्त करून केंद्रबिंदूला नाव ओस द्यायचं, आलं लक्षात, ठीक आहे. ह्याची किती आहे 4.5 त्रिज्या. मला त्यांना लक्षात काय काय घ्यायचं, इथून आपल्याला किती घ्यायचं आहे 7 सेंटीमीटर दूर घ्यायचं. मग ह्याच्यावर पट्टीमध्ये काय करायचं, 7 सेंटीमीटर दूर काय करायचं घ्यायचं, कुठून केंद्रापासून किती 7 सेंटीमीटर, बरोबर. मग तुमच्या पट्टीमध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसेल तेवढं घ्यायचं. हे अंतर कमी जास्त होऊ शकतं. समजा माझं किती आलं, इथं आलं 7 सेंटीमीटर. हा कोणता बिंदू आहे, हा ए बिंदू, याला स्पर्शिका काढायची. तर बघा काय करायचं, हा ही जी रेषा आहे ही पूर्ण जोडून घ्यायची. काय करायचं, ओ खडू मोडून गेला, बघा थोडं अक्षर माझे एवढे चांगले नाही आहेत, पण तुम्हाला प्रश्न समजला पाहिजे. आता समजा माझं इथून हे अंतर किती आलं, 7 सेंटीमीटर आलं. हे बिंदू काय करायचे, जोडून घ्यायचं. कुठून केंद्रबिंदू आणि हे काय करून घ्यायचं, जोडून घ्यायचं. बघा एकदम सिम्पल्स आहे, तुम्ही व्यवस्थित पट्टी आखून घ्यायचं, पेन्सिल वगैरे व्यवस्थित घ्यायचे. ओके, जोडलं. बघा थोडंसं हे पट्टी असल्यामुळे ते घेते. आता काय करायचं, या रेषेचे दोन समान भाग करायचे. काय करायचं, आपल्याला माहिती आहे अंदाजे समजा एवढं अर्ध असेल, हां, तर काय करायचं, अर्धपेक्षा थोडंसं आपण काय घेतो, थोडंसं जास्त घेतो. केली मार्किंग. तशी या साईडने पण मार्किंग करायची, ह्याच्यामध्ये बदल करायचा नाही. आता काय करायचं, ह्या ए बिंदूवर ठेवायचा, केलं मार्किंग. तसंच काय करणार, खालच्या बाजूला सुद्धा मार्किंग करायचं. आता बघा इथं क्रॉस दिसतोय आणि इथं क्रॉस दिसतोय, तो आपण काय करू, जोडून घेऊ. जोडून घेतला. आता बघा जोडल्यानंतर काय करायचं, याला समजा नाव दिलं आपण एम. काय नाव दिलं, एम. तुम्हाला ABCD मधलं जे अक्षर आवडते ते नाव द्यायचं, असं काय नाही. समजा दिला एम. आता काय करायचं बघा, हा केंद्रबिंदू आहे ना, हे अंतर जे आहे ते घ्यायचं. हे घेतलं, परफेक्ट घ्यायचं आणि अशी मार्किंग करायची. हा खडू फिट बसलं नसल्यामुळं समजलं काय घ्यायचं, असं आपण काय करायचं, केंद्रबिंदूचे हे अंतर घेऊन काय करायचं, मार्किंग केलेली आहे. आता बघा तुम्हाला इथं क्रॉस दिसेल, दिसतंय, इथं क्रॉस दिसेल, दिसतंय. आता ए बिंदू आणि हा बिंदू जोडायचा, ए बिंदू आणि हा बिंदू जोडायचा. इथं नाव समजा काय दिलं तुम्ही, पी दिला, इथं दिला समजा बी दिला. तर काय झालं बघा, AP या ठिकाणी सेतते म्हणजे हे स्पर्शिका झाली ए, आणि इथे झाले किती झाले बी ठिकाणी, म्हणजे हे स्पर्शिका झाले. आणि हा प्रश्न दरवर्षी 3 मार्काला विचारला जातो. खूप सोपा आहे मुलांना, प्रॅक्टिस करा. आणि जेवढा होईल तेवढा काय जरा शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना हा प्रश्न समजेल किंवा हा प्रश्न बोर्डाला येतो. कारण बरेच मी मुंबई विद्यापीठाचे पेपरसुद्धा चेक केलेत आणि जवळपास 8-9 वर्ष आपण शासकीय आश्रमामध्ये कामसुद्धा केलेलं आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू हा काय, उफलाट या ठिकाणी मी जवळपास 9 वर्ष काम केलं, त्या मुलांसाठी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पण या व्हिडिओचा बहुतेक मुलांनी उपयोग घेतला पाहिजे. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा बाकीच्या मुलांनासुद्धा. मी आता आज हे पहिले सुरुवात केली, आज मुलांची आठवण आली बरीचशी, कारण दरवर्षी 10वीच्या पोर्शन मी डिसेंबरपर्यंत संपून टाकतो आणि प्रॅक्टिस करतो, मुलांकडून बरेचसे प्रॅक्टिस करून घेतो. आता पुढच्या धड्यापासून मी सुरुवात करणार आहे. जवळपास सगळे जे जे VIP मला वाटतात किंवा जे दरवर्षी विचारले जातात ते आपल्या आश्रमशाळेच्या मुलांसाठी हे खास व्हिडिओ त्या मुलांसाठीच बनवते. पण या व्हिडिओचा बाकीच्यांनीसुद्धा लाभ घ्यावा.